नमस्कार, आपण पाहताय kokanvarta news. kokanvarta न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. रायगड जिल्ह्यातील माणगाव हा मुख्य ठिकाण ठरला असून या बाजारातून मुंबई, पुणे या ठिकाणाहून पर्यटक नेहमीच वाहतूक करत असतात. पण माणगाव या ठिकाणी आल्यानंतर त्यांना वाहतुकीचा मोठा सामना करावा लागतो. नवीन वर्षाच्या स्वागतासाठी पर्यटक कोकणात येण्यासाठी मोठ्या संख्येने येत असतात, परंतु माणगाव बाजारपेठ या ठिकाणी आल्यानंतर त्यांना वाहतुकीमधून कसरत करीत जावं लागतं. जवळपास 8 ते 10 दिवस 31st आणि नववर्षाच्या स्वागतासाठी पर्यटक पुणे, मुंबई आणि इतर ठिकाणाहून श्रीवर्धन, हरिहरेश्वर, दिवेआगर आणि मुरुड, जंजिरा, अलिबाग आणि रत्नागिरी साईड जाण्यासाठी पर्यटकांची मोठ्या प्रमाणात कोंडी होत असते. Bureau report, Sachin Pawar, kokanvarta news, Mangaon, Raigad. ताज्या बातम्या आणि नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या kokanvarta news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा kokanvarta news.